नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राजुरी तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी राजे गटाच्या सौ सुनंदा भगवान खुरंगे यांची या ठिकाणी सरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. राजुरी तालुका फलटण ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतवरती राजे गटाची सत्ता असून 11 पैकी 11 जागा राजे गटाच्या निवडून आल्या होत्या. यानंतर या ठिकाणी सरपंचपदी सध्या शिवाजी पवार हे सरपंचपदी होते. त्यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी सर्वानुमते सुनंदा भगवान खुरंगे यांची बिनविरोध निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 1952 साली राजुरी ग्रामपंचायतची स्थापना झालेली आहे आणि या ठिकाणी जे सुरुवातीला सरपंच होते सोनबा आप्पाजी खुरंगे हे या ठिकाणी जे आता नुकत्याच सरपंच झाले आहेत सुनंदा भगवान खुरंगे यांचे पती भगवान खुरंगे यांचे ते आजोबा होते. सलग ते 18 वर्ष राजुरी ग्रामपंचायतचे यशस्वी सरपंच होते. या ठिकाणी राजुरी गावचे सर्व दिग्गज नेते मंडळी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी सुनंदा खुरंगे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी ज्ञानेश्वर सोनवलकर यांनी काम पाहिले. त्यांना ग्रामसेवक भाऊसाहेब कोकरे यांनी सहकार्य केलेले आहेत. आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी भगवान खुरंगे आहेत, जे सुनंदा खुरंगे यांचे पती आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया घेऊ. तुमच्या पत्नी या ठिकाणी सरपंच झाले आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
<clears throat> की राजे गटाच्या माध्यमातून आम्हाला जे सरपंच पद मिळाले आहे त्याचे चांगल्या प्रकारे आम्ही पुढे वाटचाल करू आणि गावचा विकास आणि कार्यरत राहू.
धन्यवाद. या ठिकाणी फलटण दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार आहेत. तर सरपंचपदी या ठिकाणी नव्याने नियुक्त झाले आहेत, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आमच्या राजुरी ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये जो फॉर्म्युला ठरला होता की त्या फॉर्म्युल्यानुसार आता तिसऱ्यांदा सुनंदा खुरंगे यांची सरपंचपदी निवड होत आहे. यांच्यानंतर सुद्धा चौथ्या सरपंच सुद्धा आमच्याकडं फायनल झालेला आहे आणि ठरल्याप्रमाणे सांगळे गटाने आम्ही एकत्र येऊन हा राजुरी गावच्या विकासासाठी आणि राजुरी गावाच्या ऐक्यासाठी आम्ही एकत्र काम करत आहोत. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब असतील, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली गेली 40 वर्ष या राजुरी गावची सत्ता, ग्रामपंचायत सत्ता अखंडितपणे आम्ही या ठिकाणी गावची सेवा करत आहोत आणि या सत्तेच्या माध्यमातून गावातील असणारा हा विकास, ज्यामध्ये वस्तीवाड्यावरली पाण्याचा प्रश्न असेल, वस्तीवाड्यावर जाणारे रस्ते असतील आणि अशा अनेक कामाच्या माध्यमातून नेत्यांनी दिलेला हा विकास आम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. याशिवाय या ग्रामपंचायतीच्या कालखंडामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जे होऊन गेले सरपंच आहेत, सचिन पवार असतील, शिवाजीराव पवार असतील, यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा या गावचा विकास व्हावा म्हणून आम्ही श्रीमंत महाराज साहेबांच्या पाठीमागे ठामपणाने उभे आहोत आणि या गावची सेवा करण्याची संधी सर्वसामान्यांना देण्याचं काम आम्ही आमच्या गटाच्या माध्यमातून करत आहोत आणि भविष्यातही ती अशीच वाटचाल चालू राहील.
धन्यवाद. या ठिकाणी युवा नेतृत्व जयकुमार इंगळे आहेत. काय सांगाल नेमकं?
<clears throat> Rajuri ग्रामपंचायतीची निवडणूक झाल्यापासून राजेगटाच्या अंतर्गत ही ग्रामपंचायत आहे आणि अतिशय यशस्वीरित्या गेली 3 वर्ष 4 वर्ष आम्ही ग्रामपंचायत चांगल्या पद्धतीने राजेगटाच्या नेतृत्वाखाली चालवत आहे. या ग्रामपंचायतीच्या ठरल्याप्रमाणे आमचं जे शेड्यूल होतं त्याप्रमाणे जे सरपंच करायचे होते ते ठरल्याप्रमाणे शेड्यूलना आम्ही सरपंच करत आहोत आणि त्यात कुठल्याही प्रकारचा बदल आम्ही त्या पद्धतीनं केलेला नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामपंचायतीची सत्ता आम्ही ह्या आमच्या राजेगटाच्या नेतृत्वाखाली चालवलेली आहे. सांगळे गट आणि पवार गट यांच्या दोन्हीच्या मनोमिलनामध्ये ही सत्ता आम्ही चालवून आता सुरुवातीला सचिन पवार आमचे सरपंच होते, नंतर शिवाजी पवार होते, आता सुनंदा खुरंगे यांना आम्ही संधी दिलेली आहे आणि ते सुद्धा ह्या संधीचं सोनं करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. या ठिकाणी युवा नेतृत्व विनोद सांगळे आहेत. तर काय सांगाल या ठिकाणी सरपंचपदी आज खुरंगे यांची निवड झाली आहे?
आमच्या राजुरी गावात सांगळे गट आणि पवार गट ज्याप्रमाणे ठरलं होतं की या अशी अशी सत्ता वाटून घ्यायची, त्याप्रमाणे आतापर्यंत त्या पद्धतीने आम्ही चाललोय. अजून एक सरपंच होणार आहे आणि आता जे नवीन सरपंच झालेत खुरंगे आणि ह्याच्या अगोदर जे दोन सरपंच होते सचिन पवार, शिवाजी पवार यांनी अतिशय उत्तम काम केलं आणि हे बी सरपंच अतिशय उत्तम काम करतील. आणि आमचे नेते रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राजुरी ग्रामपंचायत व्यवस्थितरित्या चालू आहे.
नक्कीच या ठिकाणी Phaltan तालुक्यामध्ये 1991 पासून राजे गटाच्या स्थापनेपासून या ठिकाणी खरं तर राजुरी ग्रामपंचायतने एक तालुक्याला आदर्श दिला आहे. अनेक गावांमध्ये राजे गटाचे 2-2, 3-3 गट आहेत. राजुरी गावातही राजे गटाचे 2 गट होते, मात्र दोन्ही गटांनी एकत्र येऊन एक तालुक्याला वेगळा संदेश दिला आहे की आता आपण एकत्र काम करूया. अशा प्रकारे आज या ठिकाणी पहिल्यांदा पुन्हा एकदा सरपंचांची निवड बिनविरोध झाली आहे. राजे गटाचे दोन्हीही गट एकत्र येऊन या ठिकाणी सरपंच पदाला या ठिकाणी निवड केलेली आहे. त्यामुळे आता खरं तर तालुक्यामध्ये एक आदर्श या नेत्यांनी घालून दिलेला आहे. फलटण तालुक्यामध्ये एक क्रियाशील गाव म्हणून राजुरी गावाकडे पाहिलं जातं आणि येथील दिग्गज नेते मंडळी आहेत, राजे गटाचे दिग्गज नेते मंडळी आहेत, ते राजे गटासाठी खूप मेहनत घेत असतात आणि त्यांच्या माध्यमातून हे काम केलं जातं. निश्चितपणानं मोठ्या संख्येनं या सरपंच पदासाठी सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. अशा प्रकारे ही निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी राजुरी तालुका फलटण.